एका अंध व्यक्तीचा दफनविधी अडवण्याचा गंभीर प्रकार दौंड तालुक्यातील केडगाव वाखारी कब्रस्तान इथं उघडकीस आलाय. 200 वर्षापासून मुस्लिम समाजाचे दफनविधी इथं केले जातात. त्या ठिकाणी अंध व्यक्तीच्या मयतीचा दफनविधी वाखारी येथील उपसरपंच आणि सदस्यांना अडवला होता. या प्रकारानंतर इथं मोठा तणाव निर्माण झाला होता. नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात. दौंड तालुक्यातील केडगाव गावठाण, आंबेगाव, वाखारी येथील मुस्लिम बांधवांचे वाखारी या गावामध्ये गट नंबर 2 मध्ये पारंपरिक सामायिक कब्रस्तान आहे. इथं मुस्लिम धर्मियांची दर्गा आहे. ही जागा वक्फ बोर्डाच्या अखत्यारीत आहे. या ठिकाणी सुमारे 200 वर्षापासून मुस्लिम समाजाचे दफनविधी केले जातात. ही जागा वक्फ बोर्डच्या मालकीची असतानाही वाखारी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच आणि सदस्यांनी काही गावकऱ्यांना सोबत आणून इथं दफनविधीसाठी आणलेल्या मुस्लिमांना दमदाटी केली आणि हे तुमचंच कब्रस्तान आहे, मात्र आता तुम्ही इथं दफनविधी करायचा नाही, आम्ही ग्रामपंचायतीनं तसा ठराव केला आहे असं ते म्हणाले. मात्र ठराव करताना आम्हाला का बोलवलं नाही आणि वक्फच्या जागेमध्ये ठराव करण्याचा ग्रामपंचायतीला अधिकार आहे का, असा सवाल येथील उपस्थित मुस्लिमांनी त्यांना केला. यावेळी मात्र या सदस्यांकडे कोणतंही उत्तर नव्हतं. या ठिकाणी दफनविधी करू देत नसल्यानं त्या अंध व्यक्तीची मयत केडगाव पोलीस स्टेशन समोर घेऊन जाण्याचा इशारा मयताच्या नातेवाईकांनी यावेळी दिला. त्यावेळी वातावरण तंग बनलं होतं. हा दफनविधी पोलिसांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. मात्र यापुढे इथं मुस्लिमांना दफनविधी करू दिला जाणार नाही असा इशारा या उपसरपंच आणि सदस्यांना दिल्यानं येथील वातावरण तंग बनलंय.
ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंचांनी तेथे एक आमच्या मुस्लिम समाजातील एका मैतीला अडवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं होतं की आता तुम्ही इथलं हे दफन जे कब्रस्तान दफनविधी इथं होतो तर तो तुम्ही बंद करा, तुम्ही तिथे काही येऊ नका, तुम्ही हे काही गोष्टी करू नका. वास्तविक पाहता हे वाखारीचं जे कब्रस्तान आहे ते आमचं केडगाव, आंबेगाव, केडगाव गावठाण, आंबेगाव आणि वाखारी या तीन गावाचं मिळून सामायिक कब्रस्तान आहे. आणि त्या कब्रस्तानमध्ये पारंपरिकरित्या गेल्या 200 वर्षापासून हे दफनविधी चालतात. कालची जी मयत झाली होती ती केडगाव गावठाणातील एका अंध इस्माची होती आणि त्यांचे वडील, ते त्यांचे वडील, त्यांचे पंजोबा, त्यांचे पंजोबाचे वडील सुद्धा हे केडगाव गावातीलच होते. त्याच्यामुळे इथले जे मैती आहेत ते तिथं घेऊन जातात, ते तिथं घेऊन गेले. त्याच्यानंतर वाखारी ग्रामपंचायतचे सदस्य आणि उपसरपंच तिथे आले, काही लोक पण आली आणि त्यांनी आरेरावी करत इथं कुठल्याही पद्धतीने आम्ही तुम्हाला हे दफनविधी करून देणार नाही असा फरमानच सोडला, दमदाटी सुद्धा केली. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथं तणाव निर्माण झाला. बरेचसे मुस्लिम समाजातील लोक सुद्धा तिथे जमा झाली. मग मुस्लिम समाजातील लोकांनी पोलिसांना याची खबर दिली, पोलीस आले, त्यांनीही विचारलं. वास्तविक पाहता ही जी जागा आहे ही वक्फ बोर्डकडे आहे. वाखारीमधील गट नंबर 2 ही जागा जी दर्गाची आहे ती जागा वक्फ बोर्डकडे देण्यात आलेली आहे. वक्फ बोर्डाने त्याच्यावर ताबा टाकलेला आहे आणि त्या जागेमध्ये हे पारंपरिक कब्रस्तान आहे, तिथेच दर्गा पण आहे, तिथेच एक ईदगाह पण आहे. मात्र या लोकांनी कसलाही त्यांच्याकडे कागदपत्र नसताना, कसलाही पुरावा नसताना त्यांनी तिथं आले आणि ही जी मयत होती ती अडवण्याचा प्रयत्न केला, ती अडवली सुद्धा होती. मात्र ज्यावेळेस आम्ही सर्व लोकांनी एक असा निर्णय घेतला की आता हे मयत घेऊन यवत पोलीस स्टेशनला किंवा केडगाव पोलीस स्टेशनला जायचं आणि जोपर्यंत याचा सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत ती मयत तिथंच ठेवायची, असं ज्यावेळेस म्हटलं त्यावेळेस मग कुठंतरी पोलिसांची त्यांची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की ही तुम्ही मयत इथे करा, परंतु ही मयत तुमची शेवटचीच असेल. वास्तविक पाहता हे आमचं पारंपरिक कब्रस्तान आहे, त्याच्यामुळं इथे हे फरमान सोडणारे हे कोण असे प्रश्न निर्माण होतो. 200 वर्षापासूनचं इथे कब्रस्तान आहे, 200 वर्षापासून आमच्या पिढ्याना पिढ्या इथे दफनविधी होत आलेले आहेत, याच्या पुढेही होतील. मात्र हे लोक असे आरेरावी करतात, डायरेक्ट येऊन कबरी अडवतात, डायरेक्ट येऊन दफनविधी अडवतात आणि म्हणतात तुम्हाला आम्ही इथे करून देणार नाही. वास्तविक पाहता ही जागा वक्फ बोर्डाकडे आहे आणि वक्फ बोर्डाने जिथे कब्रस्तान, हे जे ईदगाह, हे सर्व वक्फ बोर्डाच्या रेकॉर्डवर आहे. मात्र तरी हे लोक अशा पद्धतीने वागत आहे, त्याच्यामुळे मुस्लिम समाजामध्ये कुठेतरी भीती निर्माण झालेली आहे.
NTV news Marathi, Daund, जिल्हा Pune.